या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जा यांचे प्रभाकर स्टील तंबा सोलापूर प्रोपरायटर राजय्या गज्जा चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीनं शहरातील व्यापाऱ्यांकरता प्लास्टिक बंदी बाबत घेण्यात आली कार्यशाळा सोलापूर महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस रोजी शहरात प्लास्टिक बंदीची कारवाई हाती घेण्यात आली कारवाई करतेवेळी बंदी असलेल्या प्लास्टिकबाबत व्यापाऱ्यांमध्ये संभ्रम असल्याचं निदर्शनास आल्यामुळे मान्य आयुक्त शीतल तिली उगले यांच्या आदेशानुसार मान्य अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी संपूर्ण शहरातील सर्व व्यापाऱ्यांची शंका दूर करण्याच्या हेतुना मंगळवार अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता महानगरपालिकेच्या यशवंतराव चव्हाण सभागृह येथे प्लास्टिक बंदीबाबत कार्यशाळा आयोजित केली होती सदर कार्यशाळेत मान्य अतिरिक्त आयुक्त रवी पवार व मान्य सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी उपस्थित असलेल्या सर्व व्यापाऱ्यांना प्लास्टिक बंदीची सविस्तर माहितीचे प्रेझेंटेशन दाखवून बंदी असलेल्या प्लास्टिक व इतर साहित्याचं सादरीकरण करून समक्ष सर्व व्यापाऱ्यात असलेल्या शंका दूर करण्यात आल्या या कार्यशाळेत व्यापाऱ्यांनी सुद्धा मनात असलेली शंका विचारून शंकेचं निरसन करून घेण्यात आला शहरातील व्यापारी व नागरिकांना वेळोवेळी जाहीर आवाहन व प्रसिद्धीकरण देऊन शहरात मोठ्या प्रमाणावर बंदी घालण्यात आलेल्या प्लास्टिक अजूनही आढळत आहे शासनानं बंदी घातलेल्या प्लास्टिकचं उत्पादन वापर विक्री हाताळणी वाहतूक व वा साठवणूक केल्याचं निदर्शन असल्यास नियमानुसार दंडात्मक कारवाई व पोलीस ठाण्यात फौजदारी स्वरूपाची कारवाई करणं अटळ आहे त्यामुळे सर्व शहरवासियांनी व्यापाऱ्यांनी वा प्लास्टिकचे पिशवी न वापरता कापडी कागदी किंवा ज्यूटच्या पिशवीचा वापर करावा असंही आवाहन मान्य अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी या कार्यशाळेत केलं कार्यशाळेनंतर सर्वांनी मिळून सिंगल यूज प्लास्टिक न वापरणं याबाबतची शपथ घेण्यात आली सदर कार्यशाळेत मान्य अतिरिक्त आयुक्त रवि पवार मान्य सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार सर्व मुख्य आरोग्य निरीक्षक सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी पार्क स्टेडियम व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष केतनभाई शहा आदी मान्यवर उपस्थित होते या कार्यशाळेचं रिफ्रेशमेंट पार्टनर म्हणून जामश्री रियालिटी यांनी पुढाकार घेतला सोलापूर शहराच्या एकंदरीतच स्वच्छतेच्या बाबतीमध्ये किंवा नागरिकांचं जीवनमान सुधारण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही सर्व पत्रकार बांधव यांच्यासोबत एक चर्चासत्र घडवून आणल आणि या चर्चासत्रामध्ये त्यांच्याकडून आम्ही सजेशन्स घेतले की सोलापूर शहरामध्ये एक स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर त्याचप्रमाणे राहण्यायोग्य सोलापूर कसं करता येईल तर त्या दृष्टिकोनातून त्यांचे आम्ही सजेशन्स घेऊन त्या दृष्टीनं ॲज अ सिटी मॅनेजर सोलापूर शहरामध्ये काय काय बदल करता येतील त्याबाबत एक चर्चा केली आम्ही आणि यामध्ये त्यांच्याकडून खूप चांगल्या प्रकारचे सजेशन्स आम्हाला मिळाले जसे की लोकसहभागातून आपण जनजागृती केली पाहिजे कचरा वर्गीकरण करण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे प्लॅस्टिक न वापरण्यासाठी लोकांना प्रोत्साहित केलं पाहिजे त्याचप्रमाणे सोलापूर शहरामध्ये आ, मावा खाण्याचं प्रमाण देखील खूप जास्त आहे तर त्या दृष्टिकोनातून आज पत्रकार बांधवांनी आम्हाला सजेशन दिले की अशा जे काही पाणटपऱ्या आहेत की ज्यांच्या माध्यमातून प्लास्टिकच्या तुकड्यामध्ये किंवा पाऊचमध्ये मावा दिला जातो आणि हाच मावा खाऊन नंतर रस्त्यावरती संपूर्णत लोक थुंकतात तर अशा लोकांवरती त्याचप्रमाणे त्या पांठपऱ्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे तर निश्चितपणे याच्यामध्ये कायदेशीर तरतुदी बघून आम्ही पुढील दोन तीन दिवसांमध्ये याचं नोटिफिकेशन काढू आणि सोलापूर शहरामध्ये जे काही घाण होते तर त्याला आम्ही निर्बंध लावण्यासाठी प्रयत्न करणार आहे शंभर दिवसाच्या मान्य मुख्यमंत्री महोदयांनी जो काही आम्हाला शेड्यूल दिलेला आहे त्याच्यामध्ये ऑफिस स्वच्छता असेल किंवा जे काही क्षेत्रीय भेट असतील त्या दृष्टिकोनातून आम्ही जे सात मुद्दे दिलेले आहेत तर त्याच्यामध्ये सर्व महापालिकेतील जे अधिकारी कर्मचारी आहेत ते कामाला लागलेले आहेत आणि स्वच्छता मोहीम जी आहे ही तर आम्ही अगोदरच सुरू केली होती परंतु या शंभर दिवसाच्या मोहिमेमध्ये आणखीन जास्त ही स्वच्छता मोहीम त्याचप्रमाणे कारवाया त्या तीव्र केलेल्या आहेत आजच्या बैठकीतून जे पत्रकार बांधवांनी आम्हाला सजेशन दिले त्याच्यामध्ये शहरातील जे प्लास्टिक निर्मूलन आहे त्यासाठी देखील त्यांच्याकडून आम्हाला सजेशन्स आले की प्लॅस्टिकचे जे कप आहेत ते बंद केले पाहिजेत पत्रावळ्या बंद केल्या पाहिजे की जेणेकरून त्या माध्यमातून कॅन्सर देखील होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त वाढलेलं आहे मला काही पत्रकारांनी आज सजेशन्स असे दिले की जे कप आहेत प्लास्टिकचे कप त्याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये मायक्रोप्लास्टिक जातं आणि त्यामुळं शहरामध्ये एकंदरीत जेवढे काही हॉटेल व्यावसायिक का आहेत त्यांच्यावरती या प्लास्टिक वापराच्या बाबतीमध्ये कारवाई झाल्या पाहिजेत तर त्या निश्चितपणे महापालिकेच्या वतीनं आता पुढील काळामध्ये या कारवाया होतील आणि जो कॅन्सरचा प्रसार आहे तो रोखण्यासाठी एक खारीचा वाटा महापालिकेमार्फत आम्ही निश्चितपणे उचलू आणि शहरातील जे एकंदरीत धूळ साम्राज्य आहे ते कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेलेच आहेत परंतु भविष्यामध्ये दे देखील सर्वात कमी धुळीचं शहर असं या शहराला ओळख मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करण्यासाठी आज गड़ू, गड़ू हे चर्चासत्र घडू घडून आणलं आणि त्यांचे जे सजेशन्स आहेत हे सर्व सजेशन्स आम्ही तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करू जे नागरिक लघुशंका करतात रस्त्यावरती किंवा ओपन ओपन म्हणजे उघड्यावरती शौचास बसतात अशा नागरिकांवरती देखील आम्ही कारवाई आता का, तीव्र करणार आहेत त्याचप्रमाणे पत्रकार बांधवाकडून आज आम्हाला असे देखील सजेशन्स आले की जे सार्वजनिक शौचालय आहेत किंवा ई टॉयलेट्स आहेत ते सुस्थितीमध्ये नाही आहेत तर दृष्टीनं देखील या वर्षीच्या बजेटमध्ये मान्य आयुक्त महा महोदयांना आम्ही विनंती करून खूप चांगल्या प्रकारचे अद्ययावत असे टॉयलेट्स रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांना किमान एक पाचशे मीटर किंवा एक किलोमीटरच्या अंतरावरती असे टॉयलेट्स मिळेल अशा पद्धतीने नियोजन करण्याचा प्रयत्न करू आता बजेटची तरतूद किती होईल त्या दृष्टीनं हे पूर्णतः जाणार आहे परंतु आम्ही निश्चितपणे आपल्या जे सजेशन्स आहेत त्या सजेशनचा मान मान ठेवून सर्व शहरामध्ये एक शौच शौचा आणि टॉयलेटसाठी किंवा लघुसंख्येसाठी जे काही जाळं आहे ते करण्याचा प्रयत्न करू एका बांधवाने आम्हाला असं सांगितलं की राईट टू पी हे मोहीम आपण राबवा तर राईट टू पी मोहीम आम्ही निश्चितपणे पुढच्या महिन्यामध्ये राबवण्यासाठी मान्य आयुक्त महोदय यांच्याकडं प्रस्ताव ठेवू आणि त्या दृष्टीनं महिला असतील ज्यांची कुचंबना होते तर त्या दृष्टीनं करणार आहेत शहरामध्ये जे डिवायडर आहेत जे दुतर्फा फुटपाथ आहेत तर त्या देखील सौंदर्यीकरणासाठी काही सजेशन्स आलेले आहेत तर त्या सजेशनच्या माध्यमातून शहरामध्ये हिरवळ जास्तीत जास्त वाढली पाहिजे त्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करू आणि एक सोलापूर शहर स्वच्छ सुंदर आणि हिरवं सोलापूर हे करण्यासाठी प्रयत्न करू श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील ऑथोरायझर डीलर ऑफ मेटारोल स्टील द पॉवर ऑफ स्टील बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील चट्टीनाड एसीसी सिमेंट अल्ट्राटेक अल्ट्राटेक लिक्विड एरल बिरला शक्ती बांगर जुवारी सिमेंट डॉक्टर फिक्सिट वॉटरप्रूफ एक्सपर्ट क्रिस्टल कंपनीचे एएसी ब्लॉक्स पत्राशेड साठी लागणारे स्ट्रक्चरल स्टील अँगल्स चॅनेल्स स्क्वेअर अँड राऊंड पाइप सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील प्रोपराइटर राजय्या गज्जम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी अक्कलकोट रोड लाइफलाइन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाके फेवर समोर सोलापूर